यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, काँग्रेस पार्टी, कार्यकाळ एक मे एकोणीसशे साठ ते वीस नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट, दोन वर्ष दोनशे तीन दिवस. मारोतराव कन्नमवार महाराष्ट्राचे दुसरे मुख्यमंत्री, काँग्रेस पार्टी, कार्यकाळ वीस नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट ते चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्रेसष्ट, एक वर्ष चार दिवस. बाळासाहेब सावंत महाराष्ट्राचे तिसरे मुख्यमंत्री, काँग्रेस पार्टी, कार्यकाळ पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्रेसष्ट ते पाच डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट, दहा दिवस. वसंतराव नाईक तीन वेळा मुख्यमंत्री बनले महाराष्ट्राचे, काँग्रेस पार्टी, कार्यकाळ पाच डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट ते एक मार्च एकोणीसशे सदुसष्ट, दुसऱ्यांदा एक मार्च एकोणीसशे सदुसष्ट ते तेरा मार्च एकोणीसशे बहात्तर आणि तिसऱ्यांदा तेरा मार्च एकोणीसशे बहात्तर ते एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याहत्तर, एकूण अकरा वर्ष अठ्ठ्याहत्तर दिवस. शंकरराव चव्हाण, काँग्रेस पक्ष, कार्यकाळ एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याहत्तर ते सतरा मे एकोणीसशे सत्याहत्तर, एकूण दोन वर्ष पंच्याऐंशी दिवस. वसंतदादा पाटील, काँग्रेस पार्टी, कार्यकाळ सतरा मे एकोणीसशे सत्याहत्तर ते पाच मार्च एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, दुसऱ्यांदा पाच मार्च एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते अठरा जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, एकूण एक वर्ष बासष्ट दिवस. शरद पवार, काँग्रेस पार्टी, कार्यकाळ अठरा जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते सतरा फेब्रुवारी एकोणीसशे ऐंशी, एक वर्ष दोनशे चौदा दिवस. त्यानंतर राष्ट्रपती राजवट सतरा फेब्रुवारी एकोणीसशे ऐंशी ते नऊ जून एकोणीसशे ऐंशी, एकूण एकशे तेरा दिवस. अब्दुल रहमान अंतुले, काँग्रेस पार्टी, कार्यकाळ नऊ जून एकोणीसशे ऐंशी ते एकवीस जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी, एक वर्ष दोनशे सव्वीस दिवस. बाबासाहेब भोसले, काँग्रेस पार्टी, कार्यकाळ एकवीस जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी ते दोन फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याऐंशी, एक वर्ष बारा दिवस. वसंतदादा पाटील तिसऱ्यांदा मुख्यमंत्री बनले, काँग्रेस पार्टीचे, कार्यकाळ दोन फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याऐंशी ते तीन जून एकोणीसशे पंच्याऐंशी, दोन वर्ष एकशे एकवीस दिवस. शिवाजीराव निलंगेकर, काँग्रेस पार्टी, कार्यकाळ दोन जून एकोणीसशे पंच्याऐंशी ते बारा मार्च एकोणीसशे शहाऐंशी, दोनशे ब्याऐंशी दिवस. शंकरराव चव्हाण दुसऱ्यांदा मुख्यमंत्री बनलेत, काँग्रेस पार्टीचे, कार्यकाळ बारा मार्च एकोणीसशे शहाऐंशी ते सव्वीस जून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, दोन वर्ष एकशे सहा दिवस. शरद पवार, काँग्रेस पार्टी, कार्यकाळ सव्वीस जून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते चार मार्च एकोणीसशे नव्वद, दुसऱ्यांदा चार मार्च एकोणीसशे नव्वद ते पंचवीस जून एकोणीसशे एक्क्याण्णव, एकूण दोन वर्ष तीनशे चौसष्ट दिवस. सुधाकरराव नाईक, काँग्रेस पार्टी, कार्यकाळ पंचवीस जून एकोणीसशे एक्क्याण्णव ते सहा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव, एक वर्ष दोनशे चौपन्न दिवस. शरद पवार महाराष्ट्राचे चौथ्यांदा मुख्यमंत्री बनले, काँग्रेस पार्टी, कार्यकाळ सहा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव ते चौदा मार्च एकोणीसशे पंच्याण्णव, दोन वर्ष आठ दिवस.
मनोहर जोशी, शिवसेना, कार्यकाळ चौदा मार्च एकोणीसशे पंच्याण्णव ते एक फेब्रुवारी एकोणीसशे नव्याण्णव, तीन वर्ष तीनशे चोवीस दिवस. नारायण राणे, शिवसेना, कार्यकाळ एक फेब्रुवारी एकोणीसशे नव्याण्णव ते अठरा ऑक्टोंबर एकोणीसशे नव्याण्णव, दोनशे एकोणसाठ दिवस. विलासराव देशमुख, काँग्रेस पार्टी, कार्यकाळ अठरा ऑक्टोंबर एकोणीसशे नव्याण्णव ते अठरा जानेवारी दोन हजार तीन, तीन वर्षे ब्याण्णव दिवस. सुशीलकुमार शिंदे, काँग्रेस पक्ष, कार्यकाळ अठरा जानेवारी दोन हजार तीन ते एक नोव्हेंबर दोन हजार चार, एक वर्ष दोनशे अठ्ठ्याऐंशी दिवस. विलासराव देशमुख महाराष्ट्राचे दुसऱ्यांदा मुख्यमंत्री बनलेत. काँग्रेस पार्टी, कार्यकाळ एक नोव्हेंबर दोन हजार चार ते आठ डिसेंबर दोन हजार आठ, चार वर्ष सदोतीस दिवस. अशोकराव चव्हाण, काँग्रेस पार्टी, कार्यकाळ आठ डिसेंबर दोन हजार आठ ते सात नोव्हेंबर दोन हजार नऊ, दुसऱ्यांदा सात नोव्हेंबर दोन हजार नऊ ते अकरा नोव्हेंबर दोन हजार दहा, एकूण एक वर्ष तीनशे अडतीस दिवस. पृथ्वीराज चव्हाण, काँग्रेस पार्टी, कार्यकाळ अकरा नोव्हेंबर दोन हजार दहा ते अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चौदा, चार वर्ष तीनशे एकवीस दिवस. त्यानंतर राष्ट्रपती राजवट अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चौदा ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार चौदा, एकूण तेहतीस दिवस. देवेंद्र फडणवीस, भाजप पार्टी, कार्यकाळ एकतीस ऑक्टोबर दोन हजार चौदा ते बारा नोव्हेंबर दोन हजार एकोणवीस, पाच वर्ष बारा दिवस. त्यानंतर राष्ट्रपती राजवट बारा नोव्हेंबर दोन हजार एकोणवीस ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणवीस, अकरा दिवस. देवेंद्र फडणवीस दुसऱ्यांदा मुख्यमंत्री बनलेत. भाजप पक्षाचे कार्यकाळ तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणवीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणवीस, फक्त पाच दिवस. Udhav Thakre, शिवसेना महाविकास आघाडी, कार्यकाळ अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणवीस ते तीस जून दोन हजार बावीस, दोन वर्ष दोनशे चौदा दिवस. एकनाथ शिंदे, शिवसेना भाजप युती, कार्यकाळ तीस जून दोन हजार बावीस ते आतापर्यंत.